लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांच्या बँक खात्यात जमा होणार. सरकारने राज्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. 1 जुलै 2024 पासून या योजनेची अंमलबजावणी सुरू झाली. त्यामुळे महिलांच्या बँक खात्यात जुलै 2024 महिन्यांपासून पैसे येणार आहेत. योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत सुरुवातीला 15 जुलै 2024 होती, पण अंगणवाडी, ग्रामपंचायती, सेतू कार्यालय आणि सरकारी कार्यालयांमध्ये महिलांची प्रचंड गर्दी होत असल्याचे पाहून राज्य सरकारकडून या योजनेसाठी अर्ज भरण्याची मुदत 31 ऑगस्ट 2024 पर्यंत वाढवण्यात आली. आतापर्यंत ज्या महिलांचे अर्ज भरून झाले आहेत त्यावरून 16 जुलै 2024ला तात्पुरत्या पात्र लाभार्थ्यांची यादी जाहीर केली जाणार आहे. तसेच 1 ऑगस्ट 2024ला लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध केली जाईल. यानंतर लाडकी बहीण योजनेचे पैसे 14 ऑगस्ट 2024ला महिलांच्या खात्यात जमा करण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. साधारण 15 ऑगस्ट 2024 पर्यंत राज्यातील सर्व महिलांना ही रक्कम मिळेल. ऑगस्ट 2024 महिन्यानंतर पुढे दर महिन्याच्या 15 तारखेला महिलांच्या बँक खात्यात 1,500 रुपयांची रक्कम जमा होणार आहे.
सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.